नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, मी अंकुश पाटील श्री छत्रपती अकॅडमी पुणेमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतो. 24 जून रोजी NMCचं 3 सदस्यीय पथक महाराष्ट्र राज्यामध्ये येतं आणि महाराष्ट्र राज्यामध्ये नव्याने प्रस्तावित असलेल्या 9 वैद्यकीय कॉलेजेसची पाहणी करतं. 9पैकी एका कॉलेजला 100 सीटपैकी 50 सीटला मान्यता यावर्षीपासून ॲडमिशन प्रोसेससाठी देतं आणि 8 वैद्यकीय महाविद्यालय म्हणजेच MBBS महाविद्यालयाची प्रवेश परवानगी नाकारतं. विविध त्रुटीवर बोट ठेवत NMCने ही प्रवेश परवानगी नाकारलेली आहे. कोणकोणत्या त्रुटी आहेत या संदर्भात डिटेल डिस्कशन आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याचबरोबर या त्रुटी दूर करण्यासाठी महाराष्ट्र शासन शासन पातळीवर कशा प्रकारे प्रयत्न करत आहे याविषयी सुद्धा डिटेल एक्सप्लेनेशन आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी श्री छत्रपती अकॅडमी पुणेच्या यूट्यूब चॅनलला आजच सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करतोय. व्हिडिओचा विषय आहे NMC मार्फत नाकारण्यात आलेल्या राज्यातील 8 गव्हर्नमेंट MBBS कॉलेजेसच्या त्रुटी दूर करू असं आश्वासन वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी दिलेलं आहे. या संदर्भात दोन महत्त्वाच्या बातम्या दोन वेगवेगळ्या पेपरमध्ये आलेल्या होत्या. त्या बातम्यांच्या आधारावर आपण आजचा व्हिडिओ बनवत आहोत. पहिली बातमी आहे लोकसत्तामध्ये आलेली, ही अगोदर आलेली बातमी आहे. या बातमीनुसार या बातमीमध्ये नेमके महत्त्वाचे पॉईंट्स काय आहेत आणि या संदर्भात नेमके अपडेट्स काय आहेत ते सुद्धा आपण पाहूयात. लोकसत्ता हिंगोली या पेजवर आलेली ही बातमी आहे. तज्ज्ञ शिक्षकांची रिक्त पदे आणि अपुरी यंत्रसामग्री असल्याचा ठपका ठेवून राज्यातील 9 पैकी 8 प्रस्तावित वैद्यकीय म्हणजेच MBBS महाविद्यालयांना NMCने प्रवेश परवानगी नाकारली आहे. म्हणजे NMCने जे काही अपुरा स्टाफ आहे त्या ठिकाणी आणि अपुरी यंत्रसामग्री आहे या त्रुटीवर बोट ठेवून जे काही 9 पैकी 8 महाविद्यालयाची परवानगी यावर्षीच्या ॲडमिशन प्रोसेससाठी नाकारलेली आहे. केवळ मुंबईतील महाविद्यालयाला 100 ऐवजी केवळ 50 जागा भरण्यास परवानगी देण्यात आली आहे. त्यामुळे चालू शैक्षणिक वर्षात राज्यातील 850 जागा घटणार असल्याचं या बातमीमध्ये म्हटलेलं आहे. प्रत्येकी 100 प्रवेश क्षमतेची नवीन वैद्यकीय महाविद्यालय सुरू करण्याची घोषणा महाराष्ट्र शासनाने केली होती. त्यामुळे राज्यात वैद्यकीयच्या म्हणजे MBBSच्या 900 जागा एकदम वाढणे अपेक्षित होते. प्रवेशापूर्वी NMCच्या 3 सदस्यीय पथकाने 24 जून रोजी पायाभूत सुविधांची तपासणी केली. म्हणजे कॉलेजेसला कोणकोणत्या सुविधा आत्ता रेडी आहेत याची तपासणी NMCच्या पथकाने केली होती. इमारत, प्राध्यापक वर्ग, कर्मचारी, प्रयोगशाळा, विद्यार्थ्यांसाठी इतर भौतिक सुविधा यांचा आढावा घेण्यात आला.
त्या आधारे विविध त्रुटींवर बोट ठेवत आयोगाने 8 महाविद्यालयांना प्रवेशास परवानगी नाकारली आहे. म्हणजेच 9 पैकी 8 महाविद्यालयांमध्ये भरपूर त्रुटी सापडल्यामुळे NMCने यांची यावर्षीच्या प्रवेशासाठी परवानगी नाकारली आहे. मुंबईच्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात 100 ऐवजी 50 विद्यार्थ्यांना प्रवेश देण्यास मुभा दिलेली आहे. 9 पैकी फक्त एका महाविद्यालयाला प्रवेशासाठी यावर्षी परवानगी दिलेली आहे, परंतु त्यांच्यासुद्धा 100च्या 100 सीट त्यांनी मान्य केलेल्या नाहीत. 50 सीटला त्या ठिकाणी मंजुरी मिळालेली आहे. आता हे शासकीय महाविद्यालय असल्यामुळे 50 पैकी जवळपास 7 ते 8 सीट ऑल इंडिया कोट्यासाठीच जाणार आहेत. उरलेल्या 40-41 सीट महाराष्ट्र स्टेट कोट्यासाठी मिळणार आहेत. एवढ्याच सीट महाराष्ट्राला आत्ता सध्या परवानगी NMCने दिलेली आहे. आता या संदर्भात महाराष्ट्र शासनातर्फे काय महत्त्वाची पावलं उचललेली आहेत या संदर्भातली एक बातमी आपल्याला लोकमतमध्ये सापडते. ही बातमी 9 जुलै रोजी प्रकाशित झालेली आहे. या बातमीमध्ये त्यांनी काय म्हटलेलं आहे ते सुद्धा पाहूया. महाराष्ट्र शासन पातळीवर काय प्रयत्न चालू आहेत याचा या बातमीमध्ये आढावा घेतलेला आहे. त्रुटींची पूर्तता करण्याची कारवाई शासन व संचालनालय स्तरावर सुरू आहे. म्हणजे शासन स्तरावर जे आहे त्रुटींची जी काही पूर्तता आहे ती महाराष्ट्र शासनामार्फत आत्ता केली जाणार आहे. अध्यापकांची पदे भरण्याची कारवाई महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडे सुरू असून वैद्यकीय महाविद्यालयाची इमारत आणि संलग्नित रुग्णालय या संदर्भातील कारवाई पूर्ण झालेली आहे. म्हणजेच जे काही पदं आहेत, रिक्त पदं आहेत, याच्यावर सुद्धा NMCनी बोट ठेवलेलं होतं, ही सुद्धा त्रुटी काढलेली होती. ही पदं आता MPSC मार्फत भरण्याची कारवाई त्या ठिकाणी सुरू असल्याचं या बातमीमध्ये म्हटलेलं आहे. तसेच काही अध्यापकांची पदे कंत्राटी मानधनावर भरण्यात येणार असल्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी सांगितलेलं आहे. म्हणजे त्रुटी दूर करण्यासाठी आणि यावर्षीच हे कॉलेजेस ॲडमिशन प्रवेश प्रक्रियेसाठी उपलब्ध करून देण्यासाठी महाराष्ट्र शासन पातळीवर सुद्धा आता मोठे त्या ठिकाणी पावलं उचलली जात आहेत. त्रुटी दर्शवलेला प्रस्तावित 9 शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाकरिता नवी दिल्ली येथील राष्ट्रीय वैद्यक परिषद म्हणजेच NMC यांच्याकडे शासनामार्फत अपील दाखल करण्यात येणार आहे. म्हणजे पुन्हा एकदा या महाविद्यालयांना परमिशन मिळावी यासाठी महाराष्ट्र शासनामार्फत अपील पुन्हा एकदा दाखल करण्यात येणार आहे. या अपिलाच्या सुनावणीस शासनाकडून त्रुटी पूर्ततेसंदर्भातील हमीपत्र सादर करून या महाविद्यालयांना परवानगी प्राप्त करण्याच्या अनुषंगाने योग्य ते प्रयत्न करण्यात येत आहेत. महाराष्ट्र शासनाने या संदर्भात NMCला हमीपत्रसुद्धा सादर करण्यात आलेलं आहे. हमीपत्रसुद्धा देण्याचं महाराष्ट्र शासनाने कबूल केलेलं आहे आणि त्या अनुषंगाने महाराष्ट्र शासनाचे प्रयत्न चालू आहेत. सध्या नीट UG 2024ची परीक्षा पुढे गेली असल्यामुळे सदर 9 शासकीय वैद्यकीय महाविद्यालयांना परवानगी प्राप्त करून घेऊन या शैक्षणिक वर्षी MBBS प्रथम वर्षाचे प्रवेश करण्यासाठी शासन स्तरावर प्रयत्न सुरू आहेत. सध्या नीट UG संदर्भात जो काही गोंधळ त्या ठिकाणी चालू आहे, सुप्रीम कोर्टामध्ये सध्या हे प्रकरण आहे.
त्यामुळं शासनाला या ठिकाणी थोडासा वेळ त्या ठिकाणी मिळत आहे आणि या दरम्यान महाराष्ट्र शासनाने जर त्रुटी दूर केल्या आणि पुन्हा एकदा NMCला त्या ठिकाणी पाचारण केलं तपासणीसाठी, तर नव्याने आणखी काही कॉलेजेस महाराष्ट्र राज्यामध्ये येऊ शकतात, अशी माहिती हसन मुश्रीफ यांनी दिलेली आहे. वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी अशा प्रकारची माहिती दिलेली आहे. महाराष्ट्र शासन पातळीवर त्रुटींची पूर्तता त्या ठिकाणी केली जाणार आहे. हमीपत्राचा सुद्धा या ठिकाणी उल्लेख केलेला आहे आणि नीट UGचं 2024चं जे काही प्रकरण आहे सध्या सुप्रीम कोर्टामध्ये पेंडिंग आहे. गुरुवारी या प्रकरणावर सुनावणी होणार आहे. त्यानंतरच ॲक्च्युअल म्हणजे प्रत्यक्ष प्रवेश प्रक्रियेला सुरुवात होईल, कारण ही प्रवेश प्रक्रिया जी थांबलेली आहे ती सुप्रीम कोर्टाच्या निर्णयामुळे थांबलेली आहे आणि या दरम्यान महाराष्ट्र शासनाला थोडासा वेळ मिळालेला आहे. या वेळामध्ये महाराष्ट्र शासन कशा प्रकारे NMCने काढलेल्या त्रुटी दूर करून जास्तीत जास्त नवनवीन वैद्यकीय महाविद्यालयाचा समावेश या वर्षीपासूनच ॲडमिशनसाठी करून घेतं, हे पाहणंसुद्धा येणाऱ्या काळामध्ये महत्त्वाचं आहे. तर अशा प्रकारचे अपडेट्स आहेत. पहिल्या बातमीची लिंकसुद्धा तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळणार आहे. त्याचबरोबर ही जी काही लोकमतची बातमी आहे याचीसुद्धा लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळणार आहे. तर इथे लोकमतच्या बातमीमध्ये एक थोडीशी प्रिंटिंग मिस्टेक आपल्याला पाहायला मिळते की सध्या नीट UG 2024ची परीक्षा पुढे गेली, म्हणजे नीट UG 2024ची परीक्षा पुढे गेलेली नाही, तर काउन्सिलिंग प्रक्रिया जी आहे ती पुढे ढकलण्यात येत आहे, कारण सुप्रीम कोर्टामध्ये या प्रकरणाविषयी हेअरिंग त्या ठिकाणी चालू आहे. आता येणाऱ्या गुरुवारी या प्रकरणाचा अंतिम निकाल सुप्रीम कोर्ट कदाचित देऊ शकतं किंवा आणखी डेट्स वाढवून त्या ठिकाणी देऊ शकतं. काउन्सिलिंग प्रक्रिया पुढे गेल्यामुळे महाराष्ट्र शासनाला त्या ठिकाणी वेळ मिळतो आहे. या वेळामध्ये महाराष्ट्र शासन कशा प्रकारे त्रुटी दूर करतं, प्राध्यापकांची भरती करण्यासाठी MPSCकडे सुद्धा प्रस्ताव पाठवल्याचं सुद्धा याच्यामध्ये महाराष्ट्र शासनाने सांगितलेलं आहे. महाराष्ट्र शासन विद्यार्थ्यांना आश्वस्त करताना आपल्याला पाहायला मिळतं की जास्तीत जास्त गव्हर्नमेंट MBBS college या वर्षीपासूनच प्रवेश प्रक्रियेसाठी ओपन केले जातील आणि NMC मार्फत त्यांना लवकरात लवकर मान्यता मिळावी यासाठी शासन स्तरावर प्रयत्न चालू आहे. एवढेच एक महत्त्वाचे अपडेट देण्यासाठी तुमच्यासमोर आलेलो होतो. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट्स तुम्हाला या चॅनलवरून मिळणार आहेत. त्यामुळे चॅनलवर नवीन असाल तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी श्री छत्रपती अकॅडमी पुणेच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर ज्या विद्यार्थी आणि पालकांना आमच्या WhatsApp चॅनलला फॉलो करायचं असेल, अशाच प्रकारचे अपडेट्स WhatsAppवर हवे असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमच्या WhatsApp चॅनलची लिंक दिलेली आहे. त्याचबरोबर टेलिग्रामवर असलेल्या विद्यार्थ्यांसाठी टेलिग्राम चॅनलची सुद्धा लिंक दिलेली आहे. त्या दोन्हीपैकी एका लिंकवर क्लिक करून तुम्ही सहज श्री छत्रपती अकॅडमी पुणेच्या WhatsApp किंवा टेलिग्राम चॅनलला फॉलो करू शकता. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबतोय. पुन्हा भेटूयात आणखी एका नव्या आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.